आज मंत्री पंकजाताई बोलल्या. खरं म्हणजे लोकांचं लक्ष होतं महाराष्ट्राचं की beed आणि parali मध्येच घडलेल्या या सगळ्या गंभीर स्वरूपाच्या गुन्ह्याच्या संदर्भामध्ये पंकजाताईंची भूमिका नेमकी काय आहे. सुरुवातीला santoshdeshmukh यांची जेव्हा हत्या झाली तेव्हा santoshdeshmukh यांच्या हत्या करणाऱ्या गुन्हेगारांचं शोधून त्यांच्यावर कारवाई करावी अशी मागणी पंकजाताईंनी जरूर केली, पण त्यानंतर मात्र त्या चूप झाल्या किंवा गप्प बसल्या. त्याचं कारण असं होतं की या प्रकरणामध्ये जी गुंतलेली गुन्हेगारांची टोळी आहे, प्रचंड मोठी टोळी आहे, ही टोळी समोर येऊ लागली आणि या टोळीला पोसणारे जे कोणी आहेत मोठे, सुरेश धसांच्या भाषेमध्ये आका वगैरे, ही आकांची नावं जसजशी पुढे येऊ लागली तसतसं पंकजाताईने मीडियाशी बोलणं बंद केलं. पण आज त्या बोलल्या आणि बोलल्या ती बोलल्या, त्या काय बोलल्या या महत्वाच्या विषयावर आपण बोलणार आहोत. नमस्कार, मी राजू पाटील आणि आपण पाहता The Ringan live. पंकजाताई आज आपल्या बाईटमध्ये मीडियाशी बोलताना असं म्हणाल्या की beed जिल्ह्याची जाणीवपूर्वक बदनामी केली जाते. beed जिल्ह्याला बदनाम करण्याचा डाव सुरेश धस वगैरे मंडळींनी, त्यांनी असं नाव जरी उच्चारलं नसलं तरी हातात घेतलेला आहे. आणि जर या आकांविषयी त्यांना एवढी माहिती होती, या टोळीविषयी त्यांना एवढी माहिती होती, तर ते 2 वर्षापूर्वीच का बोलले नव्हते? अशा पद्धतीचं प्रश्न प्रतिप्रश्न पंकजाताईंनी आज उपस्थित केलेला आहे. आणि या प्रतिप्रश्नाच्या पाठीमागे पंकजाताईंची जी आंतरिक भावना आहे ती आंतरिक भावना कुठेतरी या सगळ्या गुन्हेगारी जगताला काय म्हणू आपण त्याला की संरक्षण देणारी किंवा गुन्हेगारी जगतावर आज जे काळे ढग आलेले आहेत किंवा गुन्हेगारी जगत जे आहे पूर्णपणे beed जिल्ह्याचं परळीचं, ही जी आता सध्या महाराष्ट्राच्या चर्चेचा प्रमुख मुद्दा बनलेला आहे, तर त्यांना कुठंतरी हलकीशी फुंकर घालण्याची पंकजाताईंची भाषा आहे का, असा प्रश्न आता महाराष्ट्राच्या समोर निर्माण झालेला आहे. आणि मग पत्रकारांनी त्यांना छेडलं की dhananjaymundhe यांनी राजीनामा दिला नाही, तुम्हाला काय वाटतं, त्यांनी राजीनामा द्यावा का नाही द्यावा? या संपूर्ण प्रकरणामध्ये ते त्या dhananjaymundhe यांचं समर्थन करणारं एक प्रकारचं विधान किंवा समर्थन करणाऱ्या अर्थाचं विधान त्यांच्या तोंडून आलं की ते अजितदादावर त्यांनी हा मुद्दा ढकलला आणि अजितदादा ठरवतील तेव्हा अजितदादांना जेव्हा ह्या प्रकरणामध्ये dhananjaymundhe दोषी आहेत, त्यांचं नाव आलंय असं वाटेल तेव्हा ते होईल, अशा अर्थाने त्या बोलल्या. परंतु सर्वात मोठं आज त्यांचा जो रोष होता हा रोष कुठंतरी आमदार सुरेश धस यांच्या विरोधामध्ये होता किंवा manoj jarange पाटील यांच्या विरोधामध्ये होता किंवा संदीप क्षीरसागर, manoj jarange पाटील, सुरेश धस या मंडळीने हे प्रकरण ज्या पद्धतीनं लावून धरलं आणि या मंडळीने लावून धरल्यामुळेच santoshdeshmukh यांचं खून प्रकरण पुढे आलं महाराष्ट्रामध्ये किंवा त्या संदर्भामध्ये फार मोठी कारवाई सुरू झाली. सुरेश धस जर विधानसभेमध्ये बोलले नसते, त्यांनी जर भाषण केलं नसतं तर राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी यामध्ये फार लक्ष घालतो वगैरे काही म्हटलं नसतं किंवा SIT नेमली नसती किंवा CIDकडे तपासही दिला नसता. परंतु सुरेश धस यांच्यामुळे खऱ्या अर्थानं santoshdeshmukh हत्या प्रकरणामधल्या आरोपींना जेरबंद करण्यामध्ये राज्याच्या पोलिसांना यश आलेलं आहे. महाराष्ट्रामध्ये असो का देशामध्ये असो, सगळ्या गोष्टी या कायद्यानेच घडणार आहेत. कायद्याच्या चौकटीमध्ये जेव्हा ही सगळी आरोपी मंडळी ही गुन्हेगार आहे हे सिद्ध होईल तेव्हा त्यांना शिक्षा झाल्याशिवाय राहणार नाही. परंतु pankajamundhe यांनी सुरेश धस यांच्यावर म्हणजे आपल्याच पक्षाच्या एका ज्येष्ठ आमदारावर beed जिल्ह्याला बदनाम करत असल्याचा आरोप करावा, ही गोष्ट खरं म्हणजे अत्यंत गंभीर आहे किंवा लोकांच्या समोर एक प्रश्नचिन्ह उपस्थित करणार आहे. प्रश्न हा उपस्थित होतो की जर paraliमध्ये एवढं मोठं गुन्हेगारीचं रॅकेट असेल, गुन्हेगारींची टोळी असेल, अनेक प्रकरणं घडली असतील, अनेकांच्या जमिनी बळकावल्या असतील, अनेकांची घरं उद्ध्वस्त केली असतील, अनेक पद्धतीने सरकारचा पैसा लाटला असेल, शेतकऱ्यांचा पैसा लाटला असेल किंवा विविध कंपन्यांच्या माध्यमातून जे लोक तिथं काम करायला येतात त्यांच्याकडून जबरदस्तीनं खंडणी वसूल केली जात असेल. pankajamundhe, आपण राजकारण करता, आपण काय करत होता? आपण गेल्या अनेक वर्षापासून गोपीनाथरावजींच्या निधनानंतर आपण राजकारणामध्ये मोठ्या मोठ्या पदावर आपण आलेले आहात. आपण एकदा सुद्धा या संदर्भामध्ये आवाज उठवला नाही की माझ्या गावात, माझ्या मतदारसंघामध्ये अशा पद्धतीचं गुन्हेगारीचं राज चालतंय आणि यावर कुठेतरी आळा बसला पाहिजे, अशी मागणी आपण का केली नाही? आपण जेव्हा मंत्री होता तेव्हा ही मागणी का केली नाही? किंवा आपण विधान परिषदेनंतर गेल्यानंतर आपण ही आता मागणी का केली नाही? किंवा ही सगळी पदं बाजूला ठेवा, आपण भारतीय जनता पार्टीच्या राष्ट्रीय सरचिटणीस आहात तरी सुद्धा आपण ही मागणी कधी लावून धरल्याचं पाहायला मिळालं नाही. कारण हे जे रॅकेट आहे बीडमधले किंवा परळीमधलं, हे काही आजचं नाही आहे की 2 वर्षाचं नाही आहे, हे अनेक वर्षापासून चालत आलेलं आहे. अनेक वर्षापासून ही सगळी जी टोळी आहे बीडमधली गुन्हेगारांची जी टोळी आहे, जी आज आरोपी म्हणून पोलिसांच्या ताब्यामध्ये आहे, यांच्याविषयी pankajamundhe यांना काहीच माहीत नाही की आपल्या मतदारसंघामध्ये, आपल्या जिल्ह्यामध्ये काय चालतं हे जर पंकजाताईंना माहीत नसेल आणि त्या विषयावर आपण एखादा शब्द बोलावा असं जर त्यांना कधी वाटलं नसेल आणि आज जर कोणी बोलत असेल या संदर्भामध्ये तर ते बोलणारे हे beed जिल्ह्याला बदनाम करीत आहेत ही भावना जर pankajamundhe यांची असेल तर पंकजा मुंडेंचा हेतू नेमका काय आहे, कोणाच्या बाजूने आहे, ही गोष्ट महाराष्ट्राला आता कळल्याशिवाय राहणार नाही. सुरेश धस हे आष्टीचे आमदार आहेत, आष्टी पाटोद्याचे आमदार आहेत, beed जिल्ह्यातले असले तरी, परंतु parali हे आमचं, हे तुमचं पंकजाताई, हे तुमचं गाव आहे parali, तुमचा मतदारसंघ आहे, तुम्ही या मतदारसंघातून निवडून आलात, या मतदारसंघात तुम्ही मंत्री झालात, पालकमंत्री झालात, अनेक या मतदारसंघामध्ये तुमचे साखर कारखाने आहेत किंवा मतदारसंघातल्या घराघरामध्ये तुमची पोच या निमित्तानं आहे. आपणाला ही गोष्ट कधीच माहीत नव्हती का, जी आज santoshdeshmukh यांच्या खुनाच्या नंतर समोर आलेली आहे? याविषयी आपण एवढ्या अंधारात कसे काय होता? एकही गोष्ट एकदाही beed आणि परळीच्या बाबतीमध्ये तुम्ही संसदेमध्ये, सॉरी विधानसभेमध्ये, सभागृहामध्ये एकदाही बोलला नाही किंवा मीडियाच्या समोर एकदाही बोलला नाही किंवा मुख्यमंत्र्यांच्याकडं एकदाही बोलला नाही. म्हणजे तुम्ही राजकारण करता, तुम्ही एवढ्या मोठ्या नेते आहेत, महाराष्ट्राभर तुम्ही फिरता, ओबीसींच्या फार मोठ्या नेत्या तुम्ही आहेत आणि तुमच्या मतदारसंघामध्ये असलेल्या या गुन्हेगार टोळीचं तुम्हाला ज्ञान नाही, तुम्हाला त्याची जाणीव नसावी का? सगळं तुम्हाला माहीत असताना तुम्ही डोळेझाक या प्रकरणाकडे केली. हे सगळ्या गोष्टी तुम्हाला माहीत असताना यावर आपण बोलायचं नाही असं तुम्ही ठरवलं होतं का? काय प्रकार नेमका काय आहे? तुम्हीच आज तुमच्या तोंडाने एक विधान केलेलं आहे की सुरेश धस यांच्यामुळं किंवा जे आंदोलन करतायत आता santoshdeshmukh यांच्या खून प्रकरणामध्ये आरोपीला शिक्षा झाली पाहिजे, आरोपीचे जे आका असतील त्या आकाच्या आकाने राजीनामा दिला पाहिजे वगैरे सुरू झाल्यानंतर तुम्ही आज तुम्हाला beed जिल्ह्याची काळजी वाटली, beed जिल्हा बदनाम होतोय अशा पद्धतीचं विधान तुम्ही केलं. beed जिल्ह्यामध्ये चालू असलेल्या या सगळ्या गंभीर गोष्टी हे तुम्हाला कसं दिसल्या नाहीत? तुमची भगिनी ज्या खासदार होत्या अनेक वर्ष त्यांना ते कसं दिसलं नाही? राज्याच्या राजकारणामध्ये तुम्ही आहात, देशाच्या राजकारणामध्ये तुम्ही आहात, खूप मोठ्या नेता आहात पंकजाताई तुम्ही, आणि तुम्हाला हे जर काहीच माहीत नसेल त्यावर आज जर कोणी सुरेश धस वगैरे मंडळी बोलत असतील तर तुम्ही म्हणताय की beed जिल्ह्याला बदनाम करण्याचा प्रयत्न होतोय आणि तुम्ही सांगताय की beed जिल्हा हा सुरक्षित आहे.
तुम्ही सांगताय की beed जिल्ह्यामध्ये महिलांचं नेतृत्व उभं राहिलेलं आहे, तर आपण केशर काकूंचं नाव घेतलं, तुम्ही स्वतः म्हणताय की मी महिला आहे, beed जिल्ह्यामध्ये राहते, parali ला राहते, हा, आणि माझा जिल्हा अत्यंत शांत आहे वगैरे. तर तुमचा जिल्हा जर एवढा शांत होता, लोक जर तुमच्या जिल्ह्याला बदनाम करत असतील, तर तुमच्या जिल्ह्यामध्ये, तुमच्या मतदारसंघामध्ये चालू असलेले हे गंभीर प्रकार जे की अनेक वर्षापासून चालू आहेत, अनेक वर्षापासून अशा पद्धतीची लूट मार चालू आहे, अनेक वर्षापासून असे खून प्रकरणं सुद्धा beed जिल्ह्यामध्ये घडले. 35 खून गेल्या 8 महिन्यामध्ये तुमच्या जिल्ह्यामध्ये झाल्याचं पोलीस रेकॉर्ड आहे. त्याविषयी तुम्हाला काहीच माहीत नाही. अनेकांच्या जमिनी पळवल्याचं रेकॉर्ड प्रत्यक्ष पोलीस स्टेशनला आहे, त्या विषयावर तुम्हाला काहीच माहीत नाही. कोणीही उठतं, कुणालाही चाकूचा धाक दाखवतं, रिव्हॉल्व्हरचा धाक दाखवतं, त्यांची दौलत, त्यांची जमीन जायदाद लुटतं, ह्याविषयी तुम्हाला कोणाच काहीच माहीत नाही. तुमच्या जिल्ह्यामध्ये किती लायसन आहेत ओरिजिनल रिव्हॉल्व्हरचे किंवा बंदुकीचे, आणि बेकायदेशीर किती लोकांकडं कट्टे आहेत, जे कट्टे अगदी पोरं जसं गोट्या खेळाव्या तशा पद्धतीनं पिस्तोलाबरोबर खेळतात तुमच्या मतदारसंघामध्ये, हे तुम्हाला काहीच माहीत नाही. किती गंभीर आहे. तुम्ही ज्येष्ठ नेते आहात, तुम्ही फार मोठे आहात आणि तुम्हाला या गोष्टी माहीत नाहीत आणि तुम्ही जिल्ह्याच्या बदनामीचा आरोप दुसऱ्यांवर करताय. beed जिल्ह्याला बदनाम करण्याचा कुणाचाही हेतू नाही. beed जिल्हा हा काही राज्याच्या बाहेरचा जिल्हा नाही, तो आपलाच जिल्हा आहे, मराठवाड्यातला एक महत्त्वाचा जिल्हा आहे. अहो, या जिल्ह्यानं महाराष्ट्राला खूप मोठं नेतृत्व दिलं. या जिल्ह्याबद्दल महाराष्ट्रातल्या जनतेच्या मनामध्ये खूप आदर आहे. गोपीनाथराव मुंडेंसारखे नेते ज्या beed जिल्ह्यानं दिलेले आहेत, त्या जिल्ह्याच्या बद्दल लोकांच्या मनामध्ये आदर आहे. परंतु हा जो काही प्रकार आहे, या प्रकारावर जर कोण बोलत असेल, या गुन्हेगारी जगतावर जर कोण बोलत असेल, या गंभीर स्वरूपाच्या प्रकरणावर कुणी जर पडदा उघडत असेल, तिथला प्रकाश टाकत असेल त्यावर, तर तुम्ही त्याला बदनाम करणं म्हणता. बाकीचे लोक जर हे अशा पद्धतीने beed जिल्ह्याला बदनाम करत असतील तर तुम्ही या प्रश्नाचं उत्तर दिलं पाहिजे की तुम्हाला हे काहीच कसं माहीत नाही, तुमच्या कानावर कसं आलं नाही. छोट्या छोट्या गोष्टी राजकारण्याला, तालुक्याच्या आमदाराला, माजी आमदाराला, मंत्र्याला त्या त्या मतदारसंघातल्या माहीत असतात. तुमच्या मतदारसंघामध्ये कोण गुंड आहे, तुमच्या मतदारसंघात आका कोण आहे, कुठली टोळी पोचली चालली आहे, हे तुम्हाला काहीच माहीत नव्हतं का? यावर तुम्ही बोललं पाहिजे की मी beed जिल्ह्यामध्ये जे काही प्रकार घडतोय तो मला काहीच माहीत नव्हता, हे तुम्ही बोला एकदा, कळू द्या महाराष्ट्राला पूर्णपणानं. त्यामुळे विनाकारण सुरेश धस यांच्यावर अशा पद्धतीनं चिखलफेक करण्याचा प्रयत्न पंकजाताईकडून होऊ नये. पंकजाताई ज्या पक्षाच्या आहेत त्याच पक्षाचे सुरेश धस हे सुद्धा आमदार आहेत. आणि मग आता भारतीय जनता पार्टीच्या तुमच्या कार्यकर्त्याची हत्या झाली आहे.
santoshdeshmukh हे तुमचे कार्यकर्ते होते, तुमचे बूथ प्रमुख होते, त्यांची हत्या झाली, त्यावर सुरेश देशमुख लढा उभा करतायत, सुरेश धस लढा उभा करतायत. तर तुम्ही त्यांच्यावर बोलता की आमचा जिल्हा बदनाम करण्याचा प्रयत्न सुरेश धस यांचा आहे. बदनामी होईल भविष्यामध्ये, नामुष्की होईल भविष्यामध्ये, लोक जिल्ह्याच्या नावानं खडे खातील. आपल्या जिल्ह्यामध्ये अशा पद्धतीचं रोप वाढतंय गुन्हेगारीचं, हे तुम्हाला माहीत असताना तुम्ही झाकून ठेवलं असावं. तुम्ही ते सांगितलं नाही, त्यावर तुम्ही बोलला नाहीत आणि त्याचे परिणाम आज महाराष्ट्रामध्ये किंवा तुमच्या जिल्ह्यामध्ये सुरू आहेत. लोकांना दोष देऊ नका. तुम्ही थोडंसं अंतर्मनामध्ये काय म्हणतो आपण, अंदर झाको आणि काय आपला जिल्हा कसा आहे, आपल्या parali मतदारसंघ कसा आहे, कोण कोण आहे तिथे, कसे आहेत, कोणाचा चेहरा कसा आहे, कोणाकडे काय रंग आहेत, कोणाच्या खिशात काय आहे, कोणाच्या ओठांवर काय आहे, कोणाच्या पोटात काय आहे, गंभीर आहे सगळं. आणि यावर तुम्ही प्रकाश टाकणं आवश्यक होतं. हा लढाच तुम्ही उभा करायला पाहिजे होता. santoshdeshmukh हत्या प्रकरणाचा जो लढा आहे, जो भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता होता, विशेष करून santoshdeshmukh हा तुमचा कार्यकर्ता होता. तुमच्या कार्यकर्त्याचे खून होतात निर्घृण पद्धतीने, प्रचंड वेदनादायी स्वरूपामध्ये त्याचे खून होतात आणि तुम्ही काही बोलत नाही. तुम्ही केवळ चौकशी व्हावी म्हणून थातुरमातुर पत्र देऊन बसता, त्या विषयावर तुम्ही आंदोलन करत नाही, त्या विषयावर तुम्ही रोज हा विषय मुख्यमंत्र्याकडे लावून धरत नाही. एकदा ते बोलल्यानंतर आपण काय बोलायचं, ही भाषा आहे. राजकारणामध्ये एखादा व्यक्ती बोलला की आपण शांत बसायचं असतं, हे कोणी सांगितलं? मुख्यमंत्री त्यांच्या पद्धतीने कारवाई करतील. लोकनेत्या म्हणून तुम्ही स्वतःला लोकनेत्या वगैरे म्हणून घेता, तुमची जबाबदारी नाही का हे की आपण या प्रकरणामध्ये न्याय मिळेपर्यंत आंदोलन करण्याची, उपोषण करण्याची, मोर्चे काढण्याचं, त्या मोर्चाचं नेतृत्व करण्याचं, हे तुमची जबाबदारी नाही. तुम्ही म्हणाल मी मंत्री आहे, मला संविधानिक पद्धतीनं असं करता येत नाही, भले ठीक आहे करता येत नसेल, परंतु मोर्चा जिथं आहे त्या मोर्चाला तुम्ही कधी भेटी दिल्यात का? जे लोक आंदोलन करतायत त्या आंदोलकांशी कधी आपण चर्चा केली आहे का, राज्याचे प्रमुख मंत्री म्हणून? आणि बिंदासपणानं तुम्ही बोलताय की मी पर्यावरण मंत्री आहे आणि गृह विभागाचा हा प्रश्न आहे, त्यामुळे त्यावर मी भाष्य करू शकत नाही. आपण beed जिल्ह्याचं पर्यावरण बिघडलं ना, आणि beed जिल्ह्याचं पर्यावरण बिघडत असताना तुम्ही पाहिलंय पूर्णपणानं तुमच्या डोळ्याच्या देखत हे घडलंय पंकजाताई, तरी सुद्धा तुम्ही धसांच्या दिशेनं अशा पद्धतीचा beed जिल्ह्याला बदनाम करण्याचा डाव आखला जातोय असं विधान करता, ही गोष्ट महाराष्ट्राला हजम होणार नाही. आज इतकंच. अशाच महत्त्वाच्या प्रश्नांवर रोखठोक भाष्य ऐकण्यासाठी पाहत रहा Ringan live, आवाज महाराष्ट्राचा.